बघा, जर P आणि Q चा मसावी x आणि Q बराबर एक्स वाय, तर P आणि Q चा लसावी काय असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? इथं P गुणिला Q समोर मसावी x, लसावी किती असा प्रश्न विचारला, गुणिला लसावी. हे असं का मांडलं? मसावी आणि लसावी काढण्यासाठी दिलेल्या दोन संख्यांचा गुणाकार हा मसावी आणि लसावीच्या गुणाकारा एवढा असतो. हा गणितीय नियम पक्का लक्षात ठेवा, लिहून घ्या. इथं Q ची किंमत आपल्याला दर्शवली, Q म्हणजे एक्स वाय. मग इथं P गुणिला Q ची किंमत आहे एक्स वाय, Q च्या ठिकाणी मांडा, समोर x गुणिला लसावी. आता P गुणिला एक्स वाय कडे येताना हे x भागीला स्वरूपात मांडावे लागतात, समोर एकटा लसावी आणि या x ला x कपात. ओके, म्हणून उरलं काय? P आणि Y, P Y बराबर काय तर लसावी. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, लसावी मसावी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.